नमस्कार, Shruti's Kitchen अँड ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण इथे सांडगे कसे करायचे हे बघणार आहोत. तर काही ठिकाणी याला वडेही म्हणले जातात. तर अगदी झटपट होतात आणि अगदी कमी वेळेत कमी साहित्यात ही रेसिपी होते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सांडगे बनवण्यासाठी मी इथे 2 डाळीचा वापर केलेला आहे. तर अर्धा किलो मी इथे हरभरा डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो मी इथे मटकीची डाळ घेतलेली आहे. तर असे असते मटकीची डाळ आणि किराणा दुकानात इझिली अवेलेबल होते. तर मटकीच्या डाळामुळे खूप छान होतात, टेस्टी होतात सांडगे. तर आता ह्या डाळीमध्ये आपण इथे एक मोठा चमचा धने घालणार आहोत. तर धने भाजून घेतलेला आहे आणि एक पोह्याचा चमचा इतका मी जिरे घातलेला आहे. तर आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात आणि गिरणीतून ह्याला दळण करून आणायचं आहे. तर दळण तुम्ही लक्षात ठेवा, अगदी पिठासारखं नाही करायचं, तर थोडंसं रवाळ ठेवायचं आहे टेक्स्चर, त्यामुळे सांडगे अगदी छान होतात. तर हे पहा, इथं अशा प्रकारे पीठ दळून आणलेलं आहे. तर इथे मी आता एका परातीमध्ये 4 मोठे चमचे पीठ काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता टेक्स्चर अगदी रवाळ आहे. तर जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त जाडसरही नाही ठेवायचं, थोडंसं रवाळ टेक्स्चर असायला हवं. तर इथे मी आता 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर घातलेला आहे आणि 7 ते 8 लसूण मी इथे अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे आणि लसणाने खूप छान टेस्ट लागते. तर इथे मी मीठ घालत आहे चवीपुरतं आणि पाव चमचा इथे हळद घालणार आहोत आणि मी इथे बारीक चिरून कोथिंबीर घालत आहे. तर आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर थोडंसं कलर येण्यासाठी मी इथे अंबारी लाल मिरची पावडर घालत आहे, तर याच्याने छान कलर येईल. तर 1 चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेला आहे. तर परत एकदा आपण मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी लागेल तसं ॲड करत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी ते पीठ मळून घेतलेलं आहे. तर नॉर्मल आपण चपातीसाठी जसं कणिक मळतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी मी अशा प्रकारे वरून लावतीये आणि 15 मिनिटासाठी आपण ह्याला झाकून ठेवूयात, म्हणजे पीठ छान भिजेल. तर 15 मिनिट झालेली आहेत, तर पीठ छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर परत एकदा मी इथे थोडंसं पाण्याचा हात लावून परत एकदा मळून घेते. तर अशा प्रकारे 2 भाग मी इथे केलेला आहे आणि एक 5 मिनिटासाठी आपण परत एकदा मळून घेऊयात. तर तुम्ही कलर बघू शकता, अगदी मस्त आलेला आहे. तर परत एक मी इथे भाग अशा प्रकारे घेतलेला आहे आणि आता आपण थोडं थोडं पीठ घेऊन अशा प्रकारे त्याचे सांडगे सोडणार आहोत. तर इथे मी ताटातच सांडगे सोडत आहे. ताटाला मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही कॅरी बॅगवर, जे पापड घालायचे कॅरी बॅग असतात त्यावर सोडलात तरी चालेल किंवा एखाद्या सुती कापडावर सांडगे सोडलात तरीही चालेल. तर हे पहा, अशा प्रकारे पाची बोटांच्या मध्ये आपल्याला पीठ ठेवून अशा प्रकारे सांडगे सोडायचे आहेत. तर मध्ये मध्ये तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता, जेणेकरून पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही.
तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तशा प्रकारे सोडायचे आहेत सांडगे. तर अशाच प्रकारे सर्व सांडगे मी इथे सोडून घेतलेले आहे. तर हे पहा, आता हे सर्व सांडगे आपण कडकडीत उन्हात 2 दिवस वाळवायचे आहेत. तर अगदी कडकडीत उन्हात आपल्याला हे वाळवायचे आहेत. तर हे पहा, माझे सर्व सांडगे मी इथे 2 दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेत, खायलाही तितकेच टेस्टी लागतात. याची भाजी अतिशय भारी होते. तर भाजी कशी करायची ह्याची रेसिपी मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हीही नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.